न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
श्रीरामपुरातील गेल्या 40 वर्षांपासून नगरपालिकेच्या हद्दीत आपला विविध प्रकारचा व्यवसाय करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करून shrirampur नगरपालिकेला न चुकता कर भरत असलेले दुकानदार यांची दुकाने नगरपालिकेने 27 फेब्रुवारीपासून जमीनदोस्त केले आहेत. त्या दुकानदाराचे पुनर्वसन करावे, तसेच तात्पुरत्या स्वरूपात त्यांना ताबडतोब 5 फुटाची जागा व्यवसाय करण्यासाठी उपलब्ध करून द्यावी, या मागणीचे निवेदन केंद्रीय सामाजिक राज्यमंत्री रामदास आठवले यांना shrirampur दुकानदार पुनर्वसन समितीचे संयोजक सुभाष त्रिभुवन, मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष गौतम उपाध्ये, विस्थापित व्यापाऱ्यांच्या हस्ते shirdi येथे देण्यात आले. यावेळी समितीचे संयोजक सुभाष त्रिभुवन यांनी विस्थापित झालेल्या श्रीरामपुरातील दुकानदारांची सविस्तर माहिती देऊन shrirampur नगरपालिकेचे मुख्याधिकारी घोलप यांना फोन लावण्यासाठी विनंती केली. त्यावेळेस मुख्याधिकारी घोलप यांना विस्थापित झालेल्या व्यापाऱ्यांचे पुनर्वसन करून त्यांना ताबडतोब त्यांची उपजीविका भागविण्यासाठी पर्यायी जागा उपलब्ध करून द्यावी, अशा सूचना केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी केल्या.
वाले हॉकर त्यांच्या टपऱ्या उठवलेल्या आहेत, काय त्यांना
यावेळी मुख्याधिकारी घोलप बोलताना म्हणाले की लगेच महसूल मंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांच्याकडे श्रीरामपुरातील विस्थापित झालेल्या दुकानदारांचे पुनर्वसन करण्यासाठी प्रस्ताव पाठवतो आणि त्या व्यापाऱ्यांना ताबडतोब पर्यायी जागा उपलब्ध करण्यासाठी प्रयत्न करतो, असे सांगितले. यावेळी रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष विजय वाकचौरे, उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष प्रकाश लोंढे, जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात, विभागीय जिल्हाप्रमुख भीमराज बागुल, युवक जिल्हाध्यक्ष पप्पू बनसोडे, मिलिंद धीवर, आलोक थोरात, अनिल रणनवरे, सुनील शिरसाट, सुरेश जगताप, किशोर ओझा, विशाल साबद्रा, शब्बीर मन्यार, राकेश थोरात, नसरुद्दीन अत्तार, माजिद मेमन, जयसिंग देवकाते, कैलास बाविस्कर, प्रदीप निकुम, ओंकार बारसकर, जावेद अत्तार, लक्ष्मी कुवर आदी व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याबाबत केंद्रीय मंत्री रामदास आठवले shrirampur येथे लवकरच भेट देणार आहेत. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.